सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी स्वतः अमोल साहेबराव शिंदे, शारदा संस्कृत क्लासेस् लातूर. आपल्या समोर इयत्ता दहावीचा वर्गासाठी जे संस्कृतचं पुस्तक नियुक्त करण्यात आलेलं आहे, त्या पुस्तकातील पाठ क्रमांक त्रयोदश, तेरावा, चित्रकाव्यम पाठांतरासाठी आहे. श्लोक पूर्ण करा यासाठीचा भाग आहे. तर निश्चितपणे संस्कृतच्या माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींसाठी नेमकं संस्कृत श्लोकांचं उच्चारण कशा पद्धतीनं करायचं, त्याचं पाठांतर कशा पद्धतीनं करायचं, हा भाग या व्हिडिओच्या माध्यमानं त्यांना लक्षात येणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून श्लोक वाचन करून दाखवतोय. त्यानंतर अशा प्रकारचे दुसरे व्हिडिओ पण राहणार आहेत, ज्यामध्ये श्लोकांचं संधिविग्रह, अन्वयार्थ आणि भाषांतर सुद्धा असणार आहे आणि पाठावर आधारित असलेला भाषाभ्यास सुद्धा असणार आहे. कंसं जघान कृष्णः का शीतलवाहिनी गंगा केदार पोषणरताः कं बलवन्तं न बाधते शीतम्. रे रे चातक सावधान मनसा मित्रक्षणं श्रूयताम्. अम्बोदा बहवोऽपि सन्ति गगने सर्वेऽपि नैतादृशाः. केचिद् वृष्टिभिरार्द्रयन्ति वसुधां गर्जन्ति केचिद् वृथा. यं यं पश्यसि तस्य तस्य पुरतो मा ब्रूहि दीनं वचः. वैद्यराज नमस्तुभ्यं यमराज सहोदर यमस्तु हरति प्राणान त्वं तु प्राणान् धनानि च. राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकस्य पुरीं ययो अत्र कर्तृपदं गुप्तं यो जानाति स पण्डितः. अयं न भक्तो न च पूजको वा घण्टां स्वयं नादयते तथापि जन धनं जनेभ्यः किल याचतेयं न याचको वा न च निर्धनो वा. रामाभिषेके जलमाहरन्त्या हस्ताश्रितो हेमघटो युवत्याः सोपान मार्गेण करोति शब्दं ठं ठं ठठं ठं ठठठं ठठं ठः.
भिक्षुः क्वास्ति बलेर्मखे पशुपतिः किं नास्त्यसौ गोकुले मुग्धे पन्नगभूषणः सखी सदा शेते च तस्योपरि आर्ये मुञ्च विषादमाशु कमले नाहं प्रकृत्या चला चैथं वै गिरिजा समुद्रसुतयोः संभाषणं पातु वः. श्लोकांचं उच्चार नेमकं कशा पद्धतीनं करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येणारच आहे. याविषयीचे सविस्तर अनेक व्हिडिओ आपल्याला युट्यूबवर शारदा संस्कृत क्लासेसच्या माध्यमानं पाहावयास मिळतील. आणि आपणा सर्वांना सांगावयास मनस्वी आनंद होतोय, सतरा अठरा वर्षापासून पासून लातूर शहरामध्ये संस्कृत विषयाच्या बाबतीत अध्यापनाचं कार्य करतोय आणि अनेक विद्यार्थी संस्कृत भाषेमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून आपल्या आई वडिलांचं, आपल्या शाळेतील गुरुजनांचं, ट्युशन क्लासेसच्या आमच्यासारख्या शिक्षकांचं नाव लौकिक केलेलं आहे. अशा माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी बंधू भगिनींसाठी खूप खूप अभिनंदन आणि भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.